मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. जातिव्यवस्थेचे निर्मूलन, महात्मा गांधींना दिलेल्या उत्तरासह लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परिशिष्ट दोन, डॉक्टर आंबेडकरांचे महात्माजींना उत्तर, भाग बारा. ब्राह्मणाने संबंध आयुष्य ब्राह्मण म्हणून राहण्यामध्ये महात्माला महान सद्गुण दिसतो. ही वस्तुस्थिती बाजूला ठेवली तरी असे अनेक ब्राह्मण आहेत ज्यांना आयुष्यभर ब्राह्मण राहण्याची इच्छा नाही. पिढीजात पेशा म्हणून पौरोहित्याच्या व्यवसायाला कवटाळलेल्या ब्राह्मणांना आपण काय म्हणू शकतो? ते पिढीजात व्यवसायाच्या तत्वांचा सद्गुणावर श्रद्धा म्हणून तसे करतात की लाभाच्या गलिच्छ उद्देशाने? अशा प्रश्नांशी आपला संबंध आहे असे महात्म्याला वाटताना दिसत नाही. त्यांना यातच समाधान वाटते की ते त्यांना मुक्तपणे दिलेल्या भिक्षेवर जगणारे आणि त्यांच्या जवळचा आध्यात्मिक खजिना मुक्त हस्ताने वाटणारे खरे ब्राह्मण आहेत. महात्म्याला पिढीजात ब्राह्मण पुरोहित असा आध्यात्मिक खजिनांचा वाहक दिसतो, परंतु अनुवांशिक ब्राह्मणांचे दुसरे चित्रसुद्धा रेखाटले जाऊ शकते. ब्राह्मण प्रेमाचा देव असलेल्या विष्णूचा पुजारी असू शकतो. तो विध्वंसांचा देव असलेल्या शंकराचा पुरोहित असू शकतो. तो मानवजातीला प्रेमाचा उदात्त सिद्धांत शिकविणाऱ्या थोर गुरु गौतम बुद्धाचा बुद्धगया येथे पुजारू पुजारी असू शकतो. जिची रक्ताची तहान भागविण्यासाठी रोज प्राण्यांचा बळी दिलाच पाहिजे अशा काली मातेचा तो पुजारी असेल. तो क्षत्रिय देव रामाच्या मंदिराचा पुजारी असेल. क्षत्रियांचा निपात करण्यासाठी अवतार धारण केलेल्या परशुरामाचा मंदिराचाही तो पुजारी असेल. जगाचा निर्माता असलेल्या ब्रह्माच्या मंदिराचा तो पुजारी असेल. ज्याचा देव अल्लाह हा ब्रह्माचा जगावर आध्यात्मिक वर्चस्वात वाटेकरी होण्याचा दावा सहन करीत नाही अशा पीराचा तो पुजारी असू शकतो. असे कुणीही म्हणू शकणार नाही की हे चित्र वास्तवदर्शी नाही. हे जर खरे चित्र असेल तर एखाद्याने परस्पर परस्पर विरोधी गुणधर्म असलेल्या देवदेवतांशी एकनिष्ठ राहण्याच्या या क्षमतेविषयी काय सांगावे हे समजत नाही. कुठलाही प्रामाणिक माणूस त्या सगळ्यांचाच भक्त असू शकत नाही. आपल्या धर्माचा सर्वात महान सद्गुण असलेल्या सर्व समावेशकता आणि सहनशील वृत्तीचा पुरावा म्हणून हिंदू या विलक्षण अद्भुत गोष्टीवर विसंबून राहतात. या सुलभ दृष्टिकोनांच्या विरोधात असे मानले जाऊ शकते की ज्याला सहिष्णुता आणि सर्वसमावेशकता म्हटले जाते ते बेपर्वाई आणि बुळबुळीत स्वच्छंदीपणा यापेक्षा अधिक प्रशंसनीय नाही.
त्यांच्या बाह्यरूपामध्ये या दोन दृष्टिकोनामध्ये फरक करणे कठीण आहे, परंतु त्यांच्या खऱ्या गुणामध्ये ते एवढे भिन्न आहेत की बारकाईने तपासणी करणाऱ्यांची त्यांच्या बाबतीत गफलत होऊ शकत नाही. व्यक्ती अनेक देवदेवतांच्या उपासनेला तयार आहे हे त्याच्या सहिष्णु वृत्तीचे उदाहरण म्हणून पुढे केले जाऊ शकते, परंतु तो देखल्या देवा दंडवत करण्यातून निर्माण झालेल्या अप्रामाणिकपणाचा पुरावा असू शकत नाही. माझी खात्री आहे की ही सहिष्णुता निव्वळ अप्रामाणिकपणा आहे. हा जर योग्य दृष्टिकोन असेल तर असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की आपला हेतू साधण्यासाठी कोणत्याही देवतेची पूजा अर्चा करण्यासाठी पुजारी आणि भक्त होण्यास तयार असलेल्या व्यक्तीकडे कसला आध्यात्मिक खजिना असेल, असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. अशा व्यक्तींना आध्यात्मिक दिवाळखोर समजावे एवढेच नव्हे तर पुरोहितासारखा थोर व्यवसाय केवळ पिढीजात व्यवसाय आहे म्हणून श्रद्धा नसताना, विश्वास नसताना, यांत्रिकपणे वडिलांनी मुलाला हस्तांतरित केलेला असताना व्यवसाय करणे हे सद्गुणाचे संवर्धन नव्हे, तर धार्मिक सेवेसारख्या उदात्त पेशाच्या नावावर तो वेश्या व्यवसाय आहे. प्रत्येकाने आपला पिढीजात व्यवसाय केला पाहिजे या सिद्धांताला महात्मा का चिकटून आहेत? त्याची कारणे ते कुठेही देत नाहीत. ते उघडपणे कबूल करीत नसले तरी त्यामागे नक्की काहीतरी कारण असले पाहिजे. काही वर्षापूर्वी त्यांच्या त्यांच्या यंग इंडिया या पत्रात जात विरुद्ध वर्ग या विषयावर लिहिताना त्यांनी जात ही स्थैर्यासाठी उत्तम व्यवस्था आहे या आधारावर जातीव्यवस्था वर्णव्यवस्थेपेक्षा चांगली आहे असा युक्तिवाद केला होता. प्रत्येकानं आपला पिढीजात व्यवसाय केला पाहिजे या सिद्धांताला महात्म्याने कवटाळायचे हे कारण असले तर महात्मा सामाजिक जीवनाचा असत्य दृष्टिकोन कवटाळीत आहे असे म्हणावे लागेल. प्रत्येकाला सामाजिक स्थैर्य हवे असते आणि स्थैर्य मिळावे म्हणून व्यक्तीच्या आणि वर्गाच्या संबंधामध्ये तडजोड केली पाहिजे. परंतु मला मला खात्री आहे की दोन गोष्टी कुणालाच नको आहेत. बदलता न येणारे कायमस्वरूपी पक्के असलेले स्थितिशील संबंध ही कुणालाच न आव्हानणारी पहिली गोष्ट होय. स्थैर्य आवश्यक आहे, परंतु परिवर्तन निकडीचे झाले असताना त्याच्या मोबदल्यात नव्हे. कुणालाही नको असलेली दुसरी गोष्ट म्हणजे निव्वळ तडजोड. तडजोड हवी, परंतु सामाजिक न्यायाचा बळ बळी देऊन नव्हे. जातीच्या आधारावर सामाजिक संबंधाची ही तडजोड म्हणजेच पिढीजात व्यवसायाच्या आधारावर तडजोड असल्यामुळे या दोन वाईट गोष्टी टाळू शकते असे म्हणता येईल का? माझे ठाम मत आहे की तसे होत नाही. प्रवाहीपणा आणि न्यायबुद्धी या सामाजिक तडजोडीच्या नियमांचा ज्या अर्थी ती भंग करते त्या अर्थी ती उत्तम तडजोड ठरण्यापासून कित्येक योजने दूर आहे.
कुणी असा विचार करतील की ज्या अर्थी महात्मा हल्ली वर्णन मानतात, जात मानित नाही, त्या अर्थी त्यांनी बरीच प्रगती केली आहे. एकेकाळी महात्मा उच्च कुलीन आणि शाही खानदानीतील सनातनी हिंदू होते. वेद, उपनिषद, पुराणे आणि हिंदू धर्मग्रंथ या सदरात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर त्यांचा विश्वास होता आणि म्हणूनच अवतार आणि पुनर्जन्मावरही त्यांचा विश्वास होता. जातीवर त्यांचा विश्वास होता आणि त्यांनी कर्मठांच्या उत्साहाने जातीचे समर्थन केले. त्यांनी आंतरजातीय सहभोजन, आंत्य आंतरजातीय पेयपान आणि आंतरजातीय विवाहाच्या मागण्याचा निषेध केला आणि त्याच्या समर्थनार्थ असा युक्तिवाद केला की आंतरजातीय सामुदायिक भोजनावरील निर्बंधामुळे इच्छाशक्ती वाढण्यास आणि विशिष्ट सामाजिक मूल्यांच्या संवर्धनात मोठ्या प्रमाणावर मदत होते. त्यांना हा दांभिक पावित्र्याचा मूर्खपणा नाकारून जात ही आध्यात्मिक आणि राष्ट्रीय विकासासाठी हानिकारक आहे असे मान्य केले ही चांगली गोष्ट आहे. आणि या मतपत मतपरिवर्तनाशी त्यांच्या मुलाच्या जातीबाहेर झालेल्या विवाहाचा विवाह विवाहाचाही काही संबंध असू शकेल. परंतु महात्म्याने खरोखरच प्रगती केली आहे काय? महात्म्याला अभिप्रेत असलेल्या वर्णाचे स्वरूप आहे काय? ती सामान्यपणे स्वामी दयानंद सरस्वती आणि त्यांच्या आर्य समाजी अनुयायांना कळलेली आणि त्यांनी उपदेश केलेली वैदिक संकल्पना आहे काय? वर्णाच्या वैदिक संकल्पनेचे सार व्यक्तीच्या नैसर्गिक योग्यतेनुसार योग्य व्यवसायाचा पाठपुरावा हे आहे. नैसर्गिक योग्यता विचारात न घेता पिढीजात व्यवसायाचा पाठपुरावा हे महात्म्याच्या वर्ण संकल्पने संकल्पनेचे सार आहे. महात्म्याच्या समजुतीनुसार जात आणि वर्ण या दोन्हीत काय फरक आहे? मला तरी काही फरक दिसत नाही. महात्म्याच्या व्याख्येनुसार जात हे वर्णाचे केवळ वेगळे नाव आहे. त्याचे अगदी साधे कारण असे की दोहोचे सार एकच आहे, ते म्हणजे पिढीजात व्यवसायाचा पाठपुरावा. यावरून याविषयी प्रगती करणे तर दूर, महात्म्याची अधोगती झाली आहे असे दिसते. या अन्वयार्थ वर्णाच्या वैदिक संकल्पनेला लावून त्याने उदात्त असलेल्या गोष्टीला हास्यास्पद बनवले आहे. माझ्या भाषणात यापूर्वी दिलेल्या कारणासाठी ही वैदिक व्यवस्था नाकारीत असतानाच मला हे मान्य केले पाहिजे की स्वामी दयानंद आणि काही इतरांनी लावलेला वैदिक वर्ण सिद्धांताचा अन्वयार्थ अधिक संयुक्तिक आणि ग्राह्य ग्राह्य आहे. व्यक्तीचा जन्म हा त्याच्या समाजातील स्थान निश्चित करणारा घटक म्हणून त्यांनी मान्य केलेला नाही. त्याने केवळ क्षमतेला मान्यता दिली. महात्म्याच्या वर्णसिद्धांताने वैदिक वर्णाची संकल्पना केवळ निरर्थकच नव्हे तर तिरस्करणीय बाब बनते.
वर्ण आणि जात या दोन अगदी भिन्न संकल्पना आहे. वर्ण प्रत्येकाला त्याच्या योग्यतेनुसार या तत्वावर आधारित आहे, तर जात प्रत्येकाला त्याच्या जन्मानुसार या तत्वावर आधारलेली आहे. या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत. वस्तुतः या दोहोमध्ये विरोधच आहे. प्रत्येकाने आपल्या पिढीजात व्यवसायाचे पालन करावे यावर जर महात्म्याचा विश्वास असेल तर ते निश्चितपणे जातीचे समर्थन करीत आहेत आणि त्यास वर्णव्यवस्था असे संबोधून ते फक्त परिभाषिक भोंगळपणाचे दोषी नाही तर गोंधळात जास्तच गोंधळ घालीत आहेत. वर्ण म्हणजे काय आणि जात म्हणजे काय, तसेच हिंदू धर्माच्या संवर्धनासाठी यापैकी कोणाची आवश्यकता आहे याची महात्म्याला निश्चित आणि स्पष्ट कल्पना नसल्यामुळे हा सगळा गोंधळ निर्माण झाला आहे याची मला खात्री आहे. त्यांनी आता असे म्हटले आहे की जातीव्यवस्था हिंदू धर्माचे सार नाही. आशा करू या की त्यांचे मत बदलण्यासाठी ते कुठले गूढ कारण शोधणार नाहीत. ते वर्णाला हिंदू धर्माचे सारतत्व मानतात का? आज तरी कोणी याचे निसंदिग्ध उत्तर देऊ शकत नाही. डॉक्टर आंबेडकरांचे आरोपपत्र या त्यांच्या लेखाचे वाचक नाही असे उत्तर देतील. वर्णाचा सिद्धांत हा हिंदू मताचा आवश्यक भाग असे ते त्या लेखा लेखात म्हणत नाहीत. वर्णाला हिंदुत्वाचे सारतत्व न मानता ते म्हणतात, सत्यरूपी एकच ईश्वर असल्याचा दृढ विश्वास आणि मानवी समूहाचा धर्म म्हणून अहिंसेचा स्वीकार हेच हिंदू धर्माचे सार आहे असे ते त्या लेखात म्हणतात. परंतु त्यांनी संतराम यांना उत्तर म्हणून लिहिलेल्या लेखाचे वाचक हो म्हणतील. त्या लेखात ते म्हणतात, मुसलमान कुराण नाकारीत असेल तर तो मुस्लिम कसा राहील, किंवा ख्रिश्चनाने बायबल नाकारले तर तो ख्रिस्ती कसा राहील? जर जात आणि वर्ग या परिवर्तनीय संज्ञा असतील आणि वर्ण हिंदुत्वाची व्याख्या करणाऱ्या धर्मशास्त्रांचा अभिन्न भाग असेल तर हे मला कळत नाही की जी व्यक्ती जात म्हणजेच वर्ण नाकारते ती स्वतःला हिंदू कसे म्हणून घेऊ शकते? ही धरसोड कशासाठी? महात्मा दुविधेत आहेत का? ते कुणाला खुश करू इच्छितात? सत्य समजून घेण्यास संताला अपयश आले की काय? की संतांच्या मार्गात राजकारणी आडवा आला? महात्म्याच्या मनात उडालेल्या गोंधळाचे खरे कारण बहुधा दोन स्रोतांमध्ये शोधता येईल. पहिला म्हणजे महात्म्याचा स्वभाव. जवळपास प्रत्येक बाबीमध्ये त्यांच्यात लहान मुलासारखा भोळसटपणा तसेच मुलाप्रमाणे स्वतःची फसवणूक करून घेण्याची क्षमता आहे. स्वतःला वाटलेल्या कुठल्याही गोष्टीवर ते लहान मुलाप्रमाणेच विश्वास ठेवू शकतात. त्यामुळे जसे त्यांनी जातीवर विश्वास ठेवणे सोडून देण्याचे ठरविले तसेच वर्णावर विश्वास ठेवणे सोडून द्यायचे ठरवेपर्यंत आपण वाट पाहिली पाहिजे.
गोंधळाचा दुसरा स्रोत म्हणजे महात्मा करू इच्छित असलेली महात्मा आणि राजकारणी अशी दुहेरी भूमिका आहे. महात्मा म्हणून ते राजकारणाचे आध्यात्मिकरण करू इच्छित न असतील, त्यांना त्यात यश आले असो असो अथवा नसो, राजकारणारे मा राजकारणाने मात्र त्यांचे व्यापारीकरण केले आहे हे नक्की. राजकारण्याला हे माहीत पाहिजे की समाजाला पूर्ण सत्य मानवत नाही आणि त्याने पूर्ण सत्य सांगता कामा नये. जर तो पूर्ण सत्य सांगत असेल तर ते त्याच्या राजकारणासाठी वाईट आहे. महात्मा जात आणि वर्ण यांची सदोदित पाठराखण करतात. त्याचे कारण असे आहे की जर त्यांनी जात आणि वर्णाला विरोध केला तर त्यांचे राजकारणातले स्थान गमवावे लागेल अशी त्यांना भीती आहे. गोंधळाचा स्रोत काहीही असो, महात्म्याला हे सांगितले पाहिजे की वर्णाच्या नावाखाली जातीची शिकवण देऊन ते स्वतःला आणि लोकांनाही फसवीत आहे. महात्म्याचे असे म्हणणे आहे की हिंदू लोक आणि हिंदू धर्म याची पारख करण्यासाठी मी लावलेले निकष फारच कठोर आहेत आणि या निकषावर कोणताही ज्ञात विद्यमान धर्म अपयशीच ठरेल. माझे निकष फारच उच्च दर्जाचे आहेत ही तक्रार खरीही असू शकेल, परंतु निकष उच्च दर्जाचे आहे की सामान्य दर्जाचे हा खरा प्रश्न नाही. खरा प्रश्न आहे हा की पारख करण्यासाठी ते बरोबर आहेत की नाही. लोकांची आणि त्यांच्या धर्माची पारख सामाजिक नैतिकतेवर आधारित सामाजिक निकषावर केली पाहिजे. धर्म ही लोकांच्या कल्याणासाठी आवश्यक असलेली बाब मानली तर इतर कोणताही निकष उपयोगी ठरणार नाही. आता मी सांगू इच्छितो की हिंदू लोक आणि हिंदू धर्माची पारख करण्यासाठी मी वापरलेले निकष अत्यंत समर्पक आहेत आणि याहून चांगले निकष मला तरी माहीत नाहीत. मी लावलेल्या निकषावर पारख केली असता प्रत्येक ज्ञात धर्म अयशस्वी ठरेल हा निष्कर्ष सुद्धा खरा असू शकतो. परंतु एक वेळा अस्तित्वात असल्यामुळे दुसऱ्या वेळाला किंवा एका गुन्हेगाराच्या अस्तित्वामुळे दुसऱ्या गुन्हेगाराला वाटेल त्यापेक्षा जास्त समाधान हिंदू लोक आणि हिंदू धर्माचे कैवारी असलेल्या महात्म्याला यामुळे मिळू शकत नाही. मी महात्म्याला खात्री देतो की हिंदू लोक आणि हिंदू धर्माबद्दल किळस व तिटकारा वाटण्याचा जो आरोप माझ्यावर केला जातो तो केवळ हिंदू लोक आणि हिंदू धर्म यांच्या अपयश अपयशामुळे निर्माण झालेला नाही. मला समजते की हे जग अतिशय अपरिपूर्ण आहे आणि त्यात राहू इच्छिणाऱ्यांना त्यातील अपरिपूर्णतेशी जुळवून घ्यावेच लागते. मात्र ज्या समाजात राहण्याचे माझे प्राक्तन आहे तिथल्या अपरिपूर्णता आणि त्रुटी सहन करण्याची माझी तयारी असताना चुकीचे आदर्श बाळगणाऱ्या किंवा चांगले आदर्श बाळगूनही त्यांचे पालन न करणाऱ्या समाजात राहायला मी संमती देता कामा नये.
मला हिंदू लोक आणि हिंदू धर्माची किळस येते, कारण माझी खात्री पटली आहे की ते चुकीचे आदर्श बाळगतात आणि चुकीचे सामाजिक जीवन जगतात. हिंदू लोक आणि हिंदू धर्म यांच्याशी माझे भांडण त्यांच्या सामाजिक वर्तनातील अपरिपूर्ण परिपूर्णतेमुळे नाही, ते अधिक मूलभूत कारणासाठी आहे, ते त्यांच्या चुकीच्या आदर्शामुळे. हिंदू समाजाला नैतिक पुनरुज्जीवनाची आवश्यकता आहे आणि ते लांबणीवर टाकणे धोकादायक आहे असे मला वाटते. प्रश्न हा आहे की या पुनरुज्जीवनाचे निर्धारण आणि नियंत्रण कोण करू शकतो? केवळ ज्यांचे बौद्धिक पुनरुज्जीवन झाले आहे आणि बौद्धिक मुक्तीमधून निर्माण झालेले धैर्य दाखविण्याएवढे जे प्रामाणिक आहेत तेच हे करू शकतील हे उघड आहे. या निकषावर तपासले असता नामांकित हिंदू पुढारी या कार्यासाठी माझ्या मते अगदीच अपात्र आहे. त्यांचे प्राथमिक स्वरूपाचेही बौद्धिक पुनरुज्जीवन झाले आहे असे म्हणणे मला अशक्य आहे. जर त्यांचे बौद्धिक पुनरुज्जीवन झाले असते तर अशिक्षित बहुसंख्याकाप्रमाणे सोप्या पद्धतीने स्वतःची फसवणूक करताना तसेच इतरांच्या आदिम अज्ञानाचा फायदा घेताना दिसले नसते. हिंदू समाजाच्या मोडकळीला आलेली स्थितीची पर्वा न करता वर्तमानाशी सर्व संबंध संपलेल्या भूतकाळातील मूल्यांना ते निर्लज्जपणे आव्हान करतात. जेव्हा अंमलात आली त्या काळी ती मूल्ये कितीही योग्य असली तरी आज ती आता मार्गदर्शकाऐवजी धोकाचा धोक्याचा इशारा बनले आहे. त्यांना जुन्या रचनेविषयी अजूनही गूढ आदर आहे, ज्यामुळे त्यांच्या समाजाच्या पायाची चिकित्सा करण्याकडे त्यांचा कल नाही. एवढेच नव्हे तर ते चिकित्सेच्या विरोधात आहे. हिंदू लोक त्यांच्या श्रद्धा घडवण्याच्या बाबतीत निश्चितच आश्चर्यकारकपणे निष्काळजी आहे, परंतु हिंदू पुढारीही तसेच आहेत. आणि सगळ्यात वाईट बाब अशी की हिंदू लोकांना त्यांच्या या विश्वासापासून कुणी तोडू पाहत असेल तर त्यांच्यात त्या श्रद्धाविषयी निषिद्ध आसक्ती निर्माण होते. त्याला महात्माही अपवाद नाही. विचार करण्यावर महात्म्याचा विश्वास नसावा असे वाटते. संतांचे अनुकरण करण्याला ते प्राधान्य देतात. आपण विचार करू लागलो तर आपण कवटाळलेले अनेक आदर्श आणि संस्था बुडून जातील अशी पावित्र्याच्या जाणीवेविषयी आदर असलेल्या सनातन्याप्रमाणे त्यांना भीती वाटते. आपण त्यांच्याविषयी सहानुभूती दर्शविली पाहिजे, कारण स्वतंत्र विचार करण्याच्या प्रत्येक कृतीने सत्कृतदर्शनी स्थिर वाटणाऱ्या जगाचा काही भाग धोक्यात येतो.
परंतु संतावर अवलंबून राहिल्याने सत्याच्या ज्ञानाकडे आपली वाटचाल होणार नाही हेही तितकेच सत्य आहे. शेवटी संतसुद्धा मानव प्राणीच आहेत आणि लॉर्ड बेल्फर यांनी म्हटल्याप्रमाणे मानवी मन सत्य शोधणारे उपकरण म्हणून डुकराच्या धुट्टीपेक्षा अधिक चांगले नाही. जेवढ्या मर्यादेपर्यंत ते विचार करतात त्याचा वापर ते हिंदूच्या जुनाट समाजरचनेला आधार देण्यासाठी करणे शोधण्याकरता करतात व ते खरोखरच एक प्रकारचा बौद्धिक वेश्या व्यवसायच करीत आहेत असे मला वाटते. बौद्धिक युक्तिद्वारा युक्तिवादाद्वारे या जुनाट समाजरचनेचे समर्थन करणारे महात्मा सर्वात प्रभावशाली समर्थक आहेत आणि म्हणूनच ते हिंदूचे सर्वात घातक शत्रू आहे. महात्म्याप्रमाणे केवळ श्रद्धा ठेवून अनुकरण करण्यात समाधानी नसलेले काही हिंदू पुढारी आहेत. ते विचार करण्याचे आणि त्याच्या निष्कर्षानुसार वर्तन करण्याचे धाडस करतात, परंतु दुर्दैवाने जनसामान्यांना योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रसंग येताच ते एकतर अप्रामाणिक अथवा उदासीन असतात. जवळपास प्रत्येक ब्राह्मणाने जातीच्या नियमांचे उल्लंघन केले आहे. पौर पौरोहित्य करण्यापेक्षा पादत्राणे विकणाऱ्या ब्राह्मणांची संख्या कैक पटीने जास्त आहे. ब्राह्मणांनी केवळ त्यांचा पौरोहित्याचा पिढीजात व्यवसाय सोडला एवढाच एवढेच नव्हे तर धर्मशास्त्रांनी त्यांना मज्जाव केलेल्या व्यवसायातही प्रवेश केला. तरी पण रोज जातीचे नियम मोडणारे किती ब्राह्मण ब्राह्मण जात आणि या धर्मशास्त्रांच्या विरोधात उपदेश करतील? त्यांची व्यावहारिक प्रवृत्ती आणि नैतिक जाणीव जातीवरील श्रद्धेला पाठिंबा देऊ शकत नाही. म्हणून जातीव्यवस्थेच्या विरुद्ध बोलणाऱ्या एका प्रामाणिक ब्राह्मणांच्या विरुद्ध बाजूला जाती नियम व धर्मशास्त्रांचे दंडक पदोपदी पायदळी तुडविणारे, परंतु त्याचवेळी जातीचा सिद्धांत व धर्मशास्त्रांचा धर्मशास्त्रांच्या पावित्र्याचा कट्टर पुरस्कार करणारे शेकडो ब्राह्मण आहेत. हा दुटप्पीपणा कशासाठी? कारण त्यांना असे वाटते की जर जनसामान्य जातीच्या जोखडातून मुक्त झाले तर ते ब्राह्मण वर्गाच्या सत्ता आणि प्रतिष्ठेला धोका ठरतील. जनसामान्यांना आपल्या विचारांची फळे नाकारणाऱ्या बुद्धिवादी वर्गाचा अप्रामाणिकपणा ही अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. मॅथ्यू आर्नोल्डच्या शब्दात हिंदू दोन जगां जागांच्या मध्ये भटकत आहे. पहिले मेलेले आहे आणि दुसऱ्यामध्ये जन्माला येण्याएवढे बळ नाही. त्यांनी काय करावे? ज्या महात्म्याला ते मार्गदर्शनासाठी आवाहन करतात त्यांचा विचार करण्यावर विश्वास नाही आणि म्हणून अनुभवाच्या कसोटीवर टिकेल असे मार्गदर्शन ते करू शकत नाहीत. ज्या बुद्धिवादी वर्गाकडे जनसामान्य मार्गदर्शनाच्या अपेक्षेने पाहतात ते जनसामान्यांना योग्य शिकवण देण्याच्या बाबतीत एकतर अत्यंत अप्रामाणिक आहेत किंवा अत्यंत उदासीन आहेत.
खरोखरच आपण एका मोठ्या शोकांतिकेचे साक्षीदार आहोत. अशी शोकांतिका असून देखील आपण केवळ विलापच करू शकतो आणि म्हणू शकतो, अरे रे हिंदूंनो, तुमचे पुढारी असे असावेत. मित्र हो, जातिव्यवस्थेचे निर्मूलन या पुस्तकातील हा शेवटचा भाग होता. आपण आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक व शेअर करा. धन्यवाद.